श्री स्वामी समर्थ. नमस्कार. आपल्या यूट्यूब चॅनलवर तुमचं खूप मनापासून स्वागत करत आहे. तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. 25 जुलैपासून पवित्र श्रावण महिन्याला सुरुवात झालेली आहे आणि उद्या आहे श्रावण महिन्यातील पहिला सोमवार. सोमवार हा आपल्या शिवशंकरांना समर्पित आहे आणि पूर्ण श्रावण महिनाच हा शिवभगवानांना समर्पित आहे. हिंदू पंचांगानुसार 25 जुलैपासून श्रावण महिना चालू झालेला आहे आणि भगवान शंकरांना हा महिना अतिशय प्रिय आहे. श्रावण महिन्यात श्रावणी सोमवारला विशेष महत्त्व आहे. या महिन्याला इतकं विशेष महत्त्व आहे की या महिन्यामध्ये अनेक सण उत्सव मोठ्या श्रद्धेने साजरे केले जातात. उत्तर भारतात यंदा श्रावण महिन्याला 11 जुलै रोजी सुरुवात झालेली आहे, परंतु आपल्या महाराष्ट्रामध्ये हा महिना 25 जुलैपासून सुरू झालेला आहे. श्रावण शुक्ल प्रतिपदेपासून ते या महिन्याची सुरुवात होत असून 23 ऑगस्ट रोजी श्रावण अमावस्येला याचा समारोप होईल. श्रावण महिना हा दर सोमवारी भगवान शिवशंकरांची विशेष पूजा केली जाते. यामुळे श्रावणी सोमवारांना अनन्यसाधारण महत्त्व दिले जातं. या वर्षीच्या श्रावण महिन्यामध्ये 4 श्रावणी सोमवार हे येणार आहे आणि प्रत्येक सोमवारी आपल्याला विशेष अशी पूजा शंकर भगवानांची करायची आहे. कारण या काळामध्ये जर आपण भगवान शिवशंकरांना प्रसन्न करून घेण्यासाठी त्यांची विशेष पूजा उपासना जर केली, मनोभावे त्यांचे व्रत करून त्यांची पूजा उपासना आणि काही उपाय जर आपण केले तर त्याचे पुण्यफळ भगवान शिवशंकर हे आपल्याला नक्कीच देतात. कारण भगवान शिवशंकर हे इतके भोळे आहेत की त्यांची पूजा उपासना करणाऱ्यांना ते लवकरात लवकर प्रसन्न होतात आणि त्यांच्या इच्छा मनोकामना पूर्ण करण्यासाठी त्यांना आशीर्वाद देतात. आणि म्हणूनच आपल्या इच्छा मनोकामना पूर्ण करण्यासाठी आपल्याला एक प्रभावी उपाय ह्या सोमवारी करायचा आहे. आपल्याला हा उपाय ह्या सोमवारी करणं शक्य झालं नाही तर कोणत्याही सोमवारी तुम्ही हा उपाय केला तरीसुद्धा चालेल. घरामध्ये आपल्याला ह्या झाडाचं एक फळ घेऊन यायचं आहे. हे फळ जर आपण घरामध्ये घेऊन आलात तर घरामध्ये चहूबाजूने पैसा येऊ लागेल, जन्मजन्मीची दारिद्र्य संपून जाईल, तुमच्या घराची मुलांची पतीची खूप सारी प्रगती होईल. इतका हा प्रभावी उपाय आहे. हा उपाय कसा करायचा आहे, कोणतं फळ आपल्याला घेऊन यायचं आहे, कशा पद्धतीने त्याची पूजा अर्चा करायची आहे याबद्दलची संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. त्यामुळे तुम्ही कुठे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आपल्या चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा कधी नवीन व्हिडिओ अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एकही व्हिडिओ मिस करणार नाही. त्याचबरोबर खाली कमेंट्समध्ये ओम नमः शिवाय किंवा श्री शिवाय नमस्तुभ्यम लिहायला अजिबात विसरू नका. व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला तर आपल्या मित्रपरिवारासोबत नक्की शेअर करा.
तर पहा, तुम्हाला घरामध्ये घेऊन यायचं आहे धोत्र्याचं फळ. तर हे धोत्राचं फळ जे आहे तर ते आपण भगवान शिवशंकरांना अर्पण करत असतो. हे धोत्रा फळ जे आहे तर ते अतिशय विषारी फळ मानलं जातं. हे विषारी फळ भगवान शिवशंकरांना अर्पण करण्याची आपल्या इकडे प्रथा आहे, त्यामुळे हे फळ अर्पण केलं जातं. तर पहा, यामागे काहीतरी कथा देखील सांगितली जाते. ज्यावेळेस समुद्रमंथन झाले त्यावेळेस विषाचा प्याला हा शंकर भगवानांनी पिला होता आणि त्यावेळेस ते बेशुद्ध जेव्हा पडले त्यावेळेस सर्व देवी देवतांनी त्यांच्या डोक्यावरती धोत्र्याचं फळ आणि भांग हे सुद्धा सर्व देवी देवतांनी त्यांच्या डोक्यावरती ठेवले होते आणि त्यावेळेस त्यांना हे फळ जरी विषारी असले तरी ते शांती देणारे आहे. ह्या दोन्ही वस्तू डोक्यावर टाकून भगवान शिवशंकरांची पूजा केल्याने ते शुद्धीवर आले आणि त्यामुळे हे जे फळ आहे तर ते भगवान शिवशंकरांना वाहिले जाते. धोत्रा हे फळ भगवान शिवशंकरांच्या तिसऱ्या डोळ्याचे प्रतीक मानले जाते, जे ज्ञान देण्याचे प्रतीक आणि अज्ञान दूर करणारे फळ म्हणून देखील ओळखलं जातं. असा हा धोत्रा जो आहे तर तो आपल्याला घरी घेऊन यायचा आहे. म्हणजेच काय करायचं आहे, जर तुमच्या घराच्या आसपास कुठे हे धोत्र्याचं फळ असेल तर ते तुम्हाला घरी आणायचं आहे. हे फळ घरी का आणायचं आहे तर पहा, आपल्या घरामध्ये जर पैशाच्या समस्या असतील, घरामध्ये पैसा आला की तो टिकत नसेल किंवा कोणत्या ना कोणत्या मार्गाने घरातून बाहेर निघून जात असेल, आपल्या घरामध्ये दारिद्र्य गरिबी आलेली असेल, आपल्या कोणत्याही इच्छा पूर्ण होत नसेल, तुमच्या नशिबाची साथ तुम्हाला मिळत नसेल, तुमच्या कष्टाला मेहनतीला योग्य तो मोबदला प्राप्त होत नसेल, तुमचं कोणतंही महत्त्वाचं काम हे पूर्ण होत नसेल, त्याचबरोबर तुमच्या घरामध्ये सतत दुःख, अडचणी, संकट यासारख्या गोष्टी जर घडत असतील, घरामध्ये सतत एखादी व्यक्ती आजारी पडत असेल, त्याचबरोबर घराची प्रगती कुठेतरी थांबली गेलेली आहे, घरामध्ये कोणतीही गोष्ट चांगली होत नसेल तर तुम्हाला हा उपाय जो आहे तर तो उद्या सोमवारी अवश्य करायचा आहे. त्याचबरोबर तुमच्या घरामध्ये किंवा घराच्या बाहेर एखादा तुमचा शत्रू आहे आणि तो शत्रू तुम्हाला माहीत आहे किंवा गुप्त आहे, तो शत्रू तुमची कोणतीही प्रगती होऊ देत नाही किंवा तुमचं कोणतंही महत्त्वाचं काम हे पूर्ण होऊ देत नाही, त्यामध्ये नेहमी अडथळे तो निर्माण करत असेल, त्याची वाईट नजर तुमच्या घराला लागलेली असेल तर ती दूर होण्यासाठी, तुमच्या शत्रूचा नाश होण्यासाठी तुम्हाला असा हा एक उपाय करायचा आहे. आपल्या घराच्या आसपासच काही जळाऊ प्रवृत्तीचे लोक राहतात की त्यांना तुमची प्रगती झालेलीही देखवत नाही आणि त्यामुळे ते अशा प्रयत्न करतात की ते आपली प्रगती होऊ नये यासाठी ते खूप मेहनत करत असतात. आणि अशाच या शत्रूंचा नाश होण्यासाठी सुद्धा हा अत्यंत प्रभावशाली उपाय आहे. तर उपाय करण्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे तर पहा, यासाठी तुम्हाला सकाळी लवकर उठायचं आहे. श्रावण महिन्यातील सोमवारी तुम्हाला सकाळी लवकर उठायचं आहे, स्नान करायचं आहे, स्वच्छ कपडे परिधान करून देवघरातील देवांची पूजा करायची आहे, भगवान शिवशंकरांवरती अभिषेक करायचा आहे आणि तुम्हाला एक धतुऱ्याचं फळ घ्यायचं आहे आणि ते फळ त्याचबरोबर आपल्याला लागणार आहे एक तांब्याचा पाण्याने भरलेला कलश, तो स्वच्छ पाण्याने भरलेला असावा, पिण्याचं पाणी त्यामध्ये भरायचं आहे. त्याचबरोबर आपल्याला थोडीशी हळद देखील घ्यायची आहे आणि एक दिवा जो आहे तर तुपाचा दिवा तुम्ही तयार करून घ्यायचा आहे. हे सर्व घेऊन जायचं आहे महादेवाच्या मंदिरामध्ये. महादेवाच्या मंदिरामध्ये गेल्यानंतर सर्वप्रथम महादेवावरती तुम्हाला हे पिण्याचं पाणी जे आहे, जे कलश भरून गेलेला आहोत तो तुम्हाला अर्पण करायचा आहे शिवपिंडीवरती आणि त्यानंतर दिवा लावून घ्यायचा आहे. त्याचबरोबर जे काही तुम्ही दही दूध वगैरे घेऊन गेला असतील त्याचा अभिषेक करायचा आहे, चंदन वगैरे लावायचं आहे आणि आपल्याला शिवपिंडीची पूर्ण पूजा करून घ्यायची आहे. आणि त्यानंतर आता जी हळद घेऊन गेला आहात त्यामध्ये थोडं पाणी मिक्स करायचं आहे, त्याची पेस्ट तुम्हाला तयार करायची आहे. आणि जे धतुऱ्याचं फळ घेऊन गेलेला आहात तर ते फळ देठासोबतच तुम्हाला त्या हळदीमध्ये बुडवायचं आहे. हळद पूर्ण त्या धतुऱ्याला लागली पाहिजे अशा पद्धतीने त्या धतुरा त्या हळदीमध्ये बुडवायचा आहे. त्यानंतर हे धतुऱ्याचं फळ तुम्हाला हातामध्ये धरायचं आहे आणि तुमची जी इच्छा असेल तर ती तुम्हाला व्यक्त करायची आहे. आता तुमची इच्छा धनप्राप्ती, लक्ष्मीप्राप्ती किंवा काही गाडी घेण्याबद्दल, घर घेण्याबद्दल कोणतीही इच्छा असू द्या, ती तुम्हाला व्यक्त करायची आहे. आणि यानंतर तुम्हाला शिवभगवानांना हे जे फळ आहे तर ते अर्पण करायचं आहे. आता हे फळ अर्पण करत असताना तुम्हाला कसं करायचं आहे तर तुम्हाला त्याची दांडी जी आहे तर ती आपल्या विरुद्ध बाजूने करायची आहे. म्हणजेच तुम्हाला त्याचे गोल भाग तुमच्याकडे करायचा आहे, त्याची दांडी जी आहे तर ती तुमच्या विरुद्ध करायची आहे. म्हणजे तुम्ही उत्तर दिशेला बसलेला असाल तर त्याची दांडी तुम्हाला दक्षिण साईडला करायची आहे किंवा तुम्ही पूर्वेला बसलेला असाल तर त्याची दांडी तुम्हाला पश्चिमेकडे करायची आहे. अशा पद्धतीने हे फळ तुम्हाला अर्पण करायचं आहे. हे फळ अर्पण केल्यानंतर तिथेच बसून दारिद्र्य दहन स्तोत्राचं पठण तुम्हाला करायचं आहे. त्यानंतर महामृत्युंजय मंत्राचं 21 वेळा पठण करायचं आहे आणि ते फळ तिथे अर्पण करून तुम्हाला घरी यायचं आहे. अशा पद्धतीने हा प्रभावी उपाय तुम्हाला आवर्जून करायचा आहे. हा उपाय तुम्हाला शिवमंदिरामध्ये जाऊनच करायचा आहे. तर चला इथेच थांबवते माझा व्हिडिओ. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. परत भेटूया अशा छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.